तुम्ही म्हणताल महाराज प्रत्येक जण त्या ठिकाणी गावागावामध्ये गेल्याच्या नंतर म्हणतो महाराज एवढा अट्टहास करून का सांगतात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, का सांगता शिवाजी महाराज? ते काय कीर्तनाचा विषय आहे का दादा? कीर्तनाचा महाराज ते काय देव होते का? महाराज मी म्हणत नाही ते देव नव्हते, पण जे काय मंदिरातले देव आहेत का ते माझ्या राजांमुळे शिल्लक आहेत दादा.
छत्रपतीच्या शूरमर्दान शूरमर्दान होऊ नका बेईमान, होऊ नका बेईमान. शिवरायाची शिवरायाची जय भवानी जय भवानी जय भवानी जय भवानी छत्रपती.
ऐका ऐका दादा ऐका महाराज, चार चार सुलतानी सत्ता या महाराष्ट्राच्या मातीवर थैया थैया नाचत होत्या. हा टाळ हा हा चार चार सुलतानी सत्ता या महाराष्ट्राच्या मातीवर थैया थैया नाचत होत्या. महाराज असा एक काळ होता जेव्हा जनतेवर अन्याय अत्याचार केला जायचा आणि मंदिराच्या मंदिरं लुटली जायची आणि माझ्या माता माऊल्यांची आबरू वेशीवर टांगल्या जायची. आणि अशा वेळी माझ्या शिवरायांचा धर्मवीर छत्रपती संभाजी राजांचा जन्म झालाय दादा. कोणता काळ होता तो? आणि महाराज नसते तर काय झालं असतं सांगा. ऐका दादा, केवल गिरावते फिरावते निशा आली, ऐसे डुबे रावण आणि सबकी मारी लपकी, फिरा पैगंबरा दिगंबरा देखा देत, सिद्ध की सिद्धाई गई रही बात रखती, काशियों की कला जाती मथुरा में मस्जिद बसती. अगर एक छत्रपती शिवराय ना होते तो सुन्नत होत सबकी, सुन्नत होत सबकी.
हो रयतेच्या या रक्षणासाठी उचलली तलवार, उचलली तलवार, हो दुश्मनाला ठार करून केले बहु उपकार, केले बहु उपकार, तुम्ही केले बहु उपकार. हो केले आता उपकाराचे, उपकाराचे, देवा जयाचे.